नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्यावर जळणारे शेजारी आणि नातेवाईक यांची काही लक्षणे असतात. ही लक्षणे त्यांच्या वागणुकीतून, बोलण्यातून किंवा त्यांच्या प्रतिक्रिया देण्याच्या पद्धतीतून ओळखता येतात. ती कोणती लक्षणे आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्यावर जळणाऱ्या शेजारी नातेवाईकांची काही प्रमुख लक्षणे. पहिली, अशी व्यक्ती आपल्या यशावर किंवा प्रगतीवर कधीच मनापासून आनंद व्यक्त करत नाहीत. ती अशा प्रकारे बोलू शकते, बरे हो, आता सगळं तुमचं चांगलं चाललंय, थोडं तुच्छतेनेच बोलते. दुसरं म्हणजे तुमच्या लहान लहान चुका शोधून टोकणं किंवा टीका करणं. एखादं चांगलं काम केल्यावर सुद्धा, एखाद्या शिल्लक गोष्टीवरून सुद्धा नकारात्मक बोलतात. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या गैरहजेरीत आपल्याबद्दल वाईट बोलत राहणं. चौथी म्हणजे सतत तुलना करणं. तुमच्याशी ते अशा प्रकारे बोलू शकतात, पण अमुक तमुक तर यापेक्षा जास्त कमवतो, शिकलेला देखील आहे, असं ते उलट तुमच्याशी बोलत राहतील. पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या आनंदी गोष्टींना महत्त्व न देणे आणि दुर्लक्ष करणे. घरात एखादी चांगली घटना असली तरी ते छान म्हणण्याऐवजी विषय टाळत राहतात. सातवी गोष्ट म्हणजे सतत स्वतःला मोठं आणि तुम्हाला लहान दाखवण्याचा प्रयत्न करणे. तुम्ही काय केले, आम्ही तर त्याहून मोठं काम केलं, अशा प्रकारे बोलू शकतात. सातवी गोष्ट म्हणजे आपण काही नवीन सुरू केलं तर त्यावर संशय व्यक्त करणं किंवा नकारात्मक बोलणं. हे चालेल का बघा, नंतर पश्चाताप होईल, अशा प्रकारे ते तुमच्याशी बोलू शकतात. आठवी गोष्ट म्हणजे आपल्या यशामागे इतर कुणाचं तरी श्रेय देण्याचा प्रयत्न करणे. त्यांच्या नवऱ्याचं, बायकोचं बॅकअप असल्यामुळं काम झालं, अशा प्रकारे बोलतात. नववी गोष्ट म्हणजे सोबत असल्यावर एक आणि मागे गेल्यावर दुसरंच बोलणं. चेहऱ्यावर हास्य पण मागे वाईट मत व्यक्त करणं. दहावी गोष्ट म्हणजे आपल्या दुःखात एक प्रकारचं समाधान वाटण्यासारखं वागणं. असं होणारच होतं किंवा म्हटलं होतं मीच असं होईल म्हणून, अशा प्रकारे बोलू शकतात. 11वी गोष्ट म्हणजे आपली मदत नाकारणे किंवा टाळाटाळ करणे. गरज असताना टाळाटाळ करणे पण दुसऱ्यांना लगेच मदत करणे. 12वी गोष्ट म्हणजे आपल्याबद्दल खोटे अफवा पसरविणे. त्याचं असं काही चाललंय म्हणे, असं न पटणाऱ्या गोष्टी बोलणं. 13वी गोष्ट म्हणजे आपल्या यशाबद्दल शंका व्यक्त करणे. हे खरं आहे का, एवढं कसं शक्य झालं यांच्याकडून, अशा प्रकारे.
14वी गोष्ट म्हणजे सतत आपल्यावर निरीक्षण ठेवणे. कोण येतं, कोण जातं, काय घेतलं, कुठे गेले हे पाहत राहणे. 15वी गोष्ट म्हणजे आपली नक्कल करणं पण क्रेडिट न देणं. तुम्ही काही नवं ट्राय केलं की ते लगेच कॉपी करतात पण नाव घेत नाहीत. 16वी गोष्ट म्हणजे आपण उपस्थित असताना मुद्दाम गप्प राहणं पण नंतर तुमच्यावर चर्चा करणं. 17वी गोष्ट म्हणजे आपल्या यशात दोष शोधण्याचा प्रयत्न करणं. हे तर नशिबाने झालंय, मेहनतीचं नाही. 18वी गोष्ट म्हणजे तुमच्या आनंदी क्षणात किंवा सेलिब्रेशनमध्ये मुद्दाम अनुपस्थिती राहणं. लग्न, वाढदिवस, शुभप्रसंग यांना न येणे आणि नंतर काही कारण देणं. इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मनात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. जळणं ही त्यांची कमजोरी आहे, तुमची नाही. त्यांचं वागणं तुमचं यश सिद्ध करतं. तुमचं शांत, सुसंस्कृत आणि समजूतदार वागणं हेच तुमचं उत्तर असावं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.